हर हर महादेव, श्री शिवाय नमस्तुभ्यम. नागपंचमीला शिवलिंगावरील उपाय. नागपंचमीला शिवलिंगावर ह्या वस्तू अर्पण करा. काळे तीळ. नागपंचमीला पाण्यात काळे तीळ घालून शिवलिंगावर अभिषेक करणे शुभ मानले जाते. असे केल्याने कालसर्प दोष दूर होतो असे मानले जाते. कच्चे दूध. दूध हे भगवान शिवांच्या आवडत्या पदार्थांपैकी एक आहे. ज्या लोकांच्या कुंडलीत कालसर्प दोष आहे त्यांनी या दिवशी शिवलिंगावर कच्चे दूध अर्पण करावे. असे करणे खूप शुभ मानले जाते. या दिवशी ब्रह्ममुहूर्तावर शिवलिंगाला दूध अर्पण करावे. मध. जर जीवनात कौटुंबिक कलह असेल, वैवाहिक जीवनात दररोज भांडणे होत असतील तर नागपंचमीच्या दिवशी शिवलिंगावर मध अर्पण करावे. असे मानले जाते की असे केल्याने भगवान शंकर आनंदी होतात आणि करिअरमध्ये यश मिळवण्यास मदत करतात. धतुरा. भगवान शिवांच्या आवडत्या वस्तूपैकी एक असलेल्या धतुऱ्याला अर्पण करणे खूप शुभ आहे. यामुळे भगवान shiv प्रसन्न होतात आणि आर्थिक समस्या दूर होतात. नागपंचमीच्या दिवशी शिवलिंगावर धतुरा अर्पण केल्याने मनोकामना पूर्ण होतात. कालसर्पदोष बऱ्याच प्रमाणात नाहीसा होतो. धतुरा अर्पण केल्याने भगवान shiv प्रसन्न होतात आणि आर्थिक समस्या दूर होतात. नागपंचमीच्या दिवशी शिवलिंगावर धतुरा अर्पण केल्याने मनोकामना पूर्ण होतात. बेलपत्र. भगवान shiv यांना खूप प्रिय आहे. अशा परिस्थितीत नागपंचमीच्या दिवशी शिवलिंगावर बेलपत्र अवश्य अर्पण करावे. असे मानले जाते की यामुळे भगवान shiv प्रसन्न होतात आणि भक्तांच्या सर्व इच्छा पूर्ण होतात. तसेच जीवनात आनंद आणि समृद्धी येते. नंबर सात, अक्षत चंदन. नागपंचमीच्या दिवशी शिवलिंगावर तांदूळ आणि चंदन अर्पण करणे देखील अत्यंत शुभ मानले जाते. ह्या दिवशी भगवान शिवांना अक्षत चंदन अर्पण केल्याने पापांचा नाश होतो आणि जीवनात सुख समृद्धी टिकून राहते. काळे तीळ. नागपंचमीच्या दिवशी शिवलिंगावर काळे तीळ मिसळलेल्या पाण्याने अभिषेक करणे देखील अत्यंत शुभ मानले जाते. असे केल्याने केवळ कालसर्प दोषापासूनच मुक्तता मिळत नाही तर कुटुंबात सकारात्मक ऊर्जा आणि आनंद आणि शांती देखील नांदते. नंबर नऊ, कालसर्प दोषापासून मुक्ती मिळवण्यासाठी नागपंचमीच्या दिवशी राहू काल दरम्यान विधीनुसार भगवान शिवांची पूजा करावी. रुद्र अभिषेक केल्यानेही लाभ मिळतो. नंबर दहा, नागपंचमीच्या दिवशी सफाई कामगाराला डाळ आणि काही पैसे दान करावे. कुंडलीतील कालसर्प दोष नष्ट होईल. कालसर्प दोषापासून मुक्ती मिळवण्यासाठी देवाधिदेव महादेवांच्या शिवतांडव स्तोत्रांचे पठण करावे.
महाकालांचा आशीर्वाद तुमच्यावर राहील आणि यामुळे भय, दोष, रोग इत्यादींचा नाश होईल. नंबर अकरा, नागपंचमीला फुले, तांदूळ, तूप, दिवा इत्यादींनी सोने किंवा चांदीपासून बनवलेल्या नाग किंवा नागाच्या जोडीची पूजा करा. नंतर त्या दोघांनाही वाहत्या पाण्यात वाहा. तुमचा कालसर्प दोष शांत होईल. नंबर बारा, कालसर्प दोषापासून मुक्ती मिळवण्यासाठी मोरपंख असलेल्या भगवान श्रीकृष्णांच्या मूर्तींची पूजा करा. हे काम दररोज करता येते. भगवान श्रीकृष्णाच्या आशीर्वादाने कालसर्प दोष दूर होईल. नंबर तेरा, कालसर्प दोषापासून मुक्ती मिळवण्यासाठी महामृत्युंजय मंत्राचा जप करा. शिवलिंगाला गंगाजल आणि गाईच्या दुधाने अभिषेक करा. कोळशाचे तुकडे, डाळ आणि संपूर्ण नारळ वाहत्या पाण्यात टाका, तुम्हाला फायदा होईल. नंबर चौदा, उसाचा रस. नागपंचमीच्या दिवशी शिवलिंगावर उसाच्या रसाने अभिषेक करणे अत्यंत शुभ आणि फायदेशीर मानले जाते. हिंदू धर्माच्या मान्यतेनुसार शिवलिंगावर उसाच्या रसाने अभिषेक केल्याने आर्थिक लाभ होतो आणि आर्थिक धैर्य मिळते. याशिवाय कच्च्या दुधात साखर मिसळून शिवलिंगावर अभिषेक केल्याने आर्थिक प्रगती होते असे म्हट असे म्हटले जाते. नंबर पंधरा, नागपंचमीच्या दिवशी भैरवाची पूजा करावी. भैरव बाबाच्या मंदिरात जावे आणि कच्चे दूध अर्पण करावे. नागपंचमीच्या दिवशी आपल्या क्षमतेनुसार श्री महामृत्युंजय मंत्राचा जप करावा. नंबर सोळा, नागपंचमीच्या दिवशी तुरटी, समृद्धी मीठ आणि देशी गाईच्या गोमूत्राच्या मिश्रणाने घर पुसून काढा आणि गुगलचा धूप जाळावा. नागपंचमीच्या दिवशी नागदेवता किंवा शिवमंदिरात जावे आणि फरशी झाडून घ्यावी. नंबर सतरा, नागपंचमीला पूजा केल्यानंतर तुमच्या तिजोरीत लाल कापडात बांधलेले पाच सुपारी ठेवा. असे केल्याने तुमच्या घरातील सर्व आर्थिक समस्या दूर होतात आणि देवी लक्ष्मी तुमच्या तिजोरीकडे आकर्षित होते. तुमच्या घरात समृद्धी वाढते आणि तुमची सर्व प्रलंबित कामे पूर्ण होतात. तुम्ही तुमच्या व्यवसायात कोणत्याही अडथळ्याशिवाय प्रगती करू शकता. ही सुपारी एक वर्ष तशीच ठेवावी आणि पुढच्या वर्षी नागपंचमीला दुसरी सुपारी लावा. नागपंचमीच्या दिवशी पिवळ्या कवडीच्या शंखाची पूजा करा आणि त्यांना कच्च्या गाईच्या दुधात काही वेळ भिजवून गंगाजलाने स्वच्छ करा आणि पैसे ठेवलेल्या ठिकाणी पाच कवडी ठेवा. असे करणाऱ्यावर देवी लक्ष्मीचा आशीर्वाद नेहमीच राहतो. तुमची संपत्ती नेहमीच वाढत राहो आणि भगवान शिवांचे आशीर्वाद तुमच्या संपूर्ण कुटुंबावर राहो. पिवळी कवडी देवी लक्ष्मीला खूप प्रिय मानली जाते. तुमची तिजोरी ही देवी लक्ष्मीचे स्थान आहे आणि तिला तिथे ठेवल्याने तुमच्या घरात नेहमीच आर्थिक समृद्धी राहते. नंबर एकोणावीस, नागपंचमीच्या दिवशी दक्षिणावर्ती शंखाची पूजा करावी. पूजा झाल्यानंतर शंख तुमच्या तिजोरीत किंवा पैसे ठेवलेल्या ठिकाणी ठेवा. शंखाची पूजा केल्याने तुमच्या घरात सुख समृद्धी वाढते आणि देवी लक्ष्मी तुमच्यावर धनाचा वर्षाव करते. नागपंचमीला ह्या शंख उपायाचा वापर केल्याने तुमच्या आयुष्यातील सर्व संकटे दूर होतील आणि तुमचा आनंद वाढेल. नंबर वीस, नागपंचमीला चांदीचे नाणे वापरावे, खूप चांगली आहे. चांदीचे नाणे लाल धाग्यात बांधून आणि तिजोरीत ठेवा. हा उपाय केल्यास व्यवसायात नफा होईल, तुमची संपत्ती वाढेल. ह्या उपायाचा अवलंब केल्याने तुमचा व्यवसाय प्रगती करेल, तुमच्या कारकिर्दीत वाढ होते आणि तुमची संपत्ती वाढते. हर हर महादेव. श्री शिवाय नमस्तुभ्यम. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा.